हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जाओ. तर आज जाणार आहे मी रानात. तर रानात जायच्या आधी समर्थाची पण तयारी. आम्हाला बघितला त्यांनी चप्पल वगैरे घालते आली का लगेच त्याची पण तयारी असते. त्यांनी पण लगेच बाहेर पडायची सुरुवात की आता मम्मी पप्पा कुठेतरी जाणार आहे. तर मग त्याला मम म्हणजे आमच्या आईंकडे ठेवून जायचं होतं त्या रानातून आलेला आणि आम्हाला पण तुम्हाला थोडी अशी जे वावर आहे, जी शेती आहे ती तुम्हाला दाखवायची होती. म्हटलं चला आज त्या निमित्ताने एक असं फेरफट फटका पण होईल आणि तुम्हाला व्हिडिओ पण दाखवता येईल. तर अशा प्रकारे इथे त्याला थांबवलं. लहान मुलं आलेली त्याच्याबरोबरची, त्याचे जे फ्रेंड आहेत ते. तर मग त्याला तिथेच थांबवलं आणि आम्ही निघालो. आई होत्या म्हणून, नाहीतर आई नसल्या का आम्हाला तेही म्हणजे उ- ह्यांना जाता येतं पण मला जाता येत नाही, असं होतं. आणि खरं सांगू का, मला सिरियसली आवडतं, म्हणजे शेतात जायला खरंच आवडतं आणि कामं करायला पण आवडतात, पण जमत नाही अजून. समर्थ जरा मोठं झाला का नक्कीच हेल्प करायला जायचं आहे. असो, अशा प्रकारे इथे कशी शेती केली जाते ते मी तुम्हाला दाखवते. हा रस्ता आहे खूप छोटा आणि खूप चिखल वगैरे होता तिकडे आणि जाता येईल. मिस्टरांचं एकच म्हणणं होतं, म्हणजे इकडे जे वा वावरामध्ये येतात किंवा रानामध्ये जातात ते बिना चपलीचेच येतात. आमच्या आई पण बिना चपलीचेच येतात. तर मग मी <laughs> विचार करत होती जाऊ की नको जाऊ, म्हणजे चप्पल घालून, कारण की स्लिप झाली तर पडायला होईल आणि पडलं तर मग लागलं बिगलं तर, असा विचार करत होती. बघा भरपूर चिखल झालेला, कारण की भरपूर पाऊस झालेला आहे. इतका पण नाही भरपूर झाला, अजून ह्याच्यापेक्षा भरपूर असतो म्हणतात इकडे सातारा साईडला. असो, तर अशा प्रकारे आम्ही दोघं जाय जात होतो आणि इथे बाजूला ऊस आहे म्हणून त्या साईडचं तुम्हाला दिसत नाही व्ह्यू. आणि मी पण खाली बघून चालत होती, मला पण व्हिडिओ करायला भीती वाटत होती. तरी मी ह्यांना म्हटलं की थोडासा मी करते, बाकीचा व्हिडिओ तुम्ही करा, कारण की आपलं जे रान आहे ते भरपूर म्हणजे दोन रान खूप जवळ आहेत आणि बाकीचे तीन जे आहेत वावर ते खूप लांब आहेत. तर मग ह्यांना म्हटलं आता व्हिडिओ तुम्ही घ्या, कारण की पाय वगैरे स्लिप झाला, कारण की कसं आहे जे तिथे राहतात त्यांना अनुभव असतो, आपल्याला मला इतका नाही अनुभव. त्याच्यामुळे म्हटलं असं काही हरकत नाही. तर अशा प्रकारे वावरात चाललेलो आणि मग मिस्टरांनी सांगितलं हे जे साईडचं गवत आहे त्याच्यावर पाय देऊन गेलीस तर स्लिप होण्याची शक्यता नाही आहे. मग म्हटलं चालेल, काही हरकत नाही. मग त्यांना म्हटलं आता तुम्ही कॅमेरा घ्या आणि तुम्ही शूट करा, जेणेकरून व्यवस्थित दिसेल, कारण की मला खाली बघू की वर बघू तसं हे होत होतं. आणि ह्या साईडला सगळं बघता ते सोयाबीन लावलं आहे, सगळ्या बाजूने तुम्हाला डोंगर दिसेल. खूप छान वाटतं संध्याकाळचं तर टायमिंग खूप छान वाटतं. एक मला ना दुपारी साडे अकरा बाराच्या दरम्यान जे ऊन येतं ना ते पण मला खूप आवडतं. आणि आमच्या टॅरेस आहे, त्या टॅरेसवरती बसायला खुर्ची टाकून आणि असं बाहेर बघायला मला खूप छान वाटतं. वातावरण शांत पण फील करायला मस्त वाटतं, कारण की मुंबईची लाईफ बघितली त्यात नुसती धावपळ, गड गडबड, गाड्यांचा आवाज.
त्यामुळे एवढं काही शांतता कधी बघायला भेटत नाही. आणि आत्ता ह्या टा ह्या पिरियड जो आहे, जे माझ्या सासरी, तो मला खूप छान वाटतो की का तर अ, खूप छान छान अनुभव, वातावरण इतकं बोलतात ना फ्रेश आणि अ, असं फील पण छान होतं की हां, खरंच भारी वाटतं अशा प्रकारे. जे गावी राहतात त्यांना माहितीच असेल. अम, आणि अशा प्रकारे आम्ही दोघं निघालोच रानात, कारण की हे थोडंसंच आपलं अ, जे वावर आहे ते थोडंसं लांब आहे, थोडंसंच म्हणजे ॲटलिस्ट म्हणून तर म्हटलं चला त्यानिमित्ताने व्हिडिओ पण होईल आणि तुम्हाला पण दाखवता येईल आणि आम्हालाही जरा फेरफटका मारायचा तर ते पण होऊन जाईल. आणि अशा प्रकारे चाललेलो सगळी आणि वाट बघितली खूप छोटी, खूपच म्हणजे मिसबॅलन्स होतं कधी-कधी ना. मन मला म्हणून इकडे येऊसं नाही वाटत कधी-कधी. हे ते साप ह्या पूर्ण रस्त्याला असं साप वगैरे सर्प जे असतो ते असे बसलेले असतात. अ, कारण की हे ते वातावरण तुम्ही बघितलं असं आमच्या गावात पण एवढी घरं नाही आहेत. तर मग काय होतं आहे, जास्त क्लाउड नसतो आणि काही काहींची वावर खूप लांब आहेत. मग ह्या साईडला कोण जर आलं नाही तर मग वाव अ, ह्या वावरां म्हणजे ह्या जो रस्त्यावर आहे किंवा कुठेही अ, मोठे-मोठे साप सर्प वगैरे असतात, धामण असते, असं भरपूर मी ऐकलेले आहेत नाव. तर अ, ते असे बाहेर असतात, कारण की इथूनच बाजूनी ओढा गेला आहे. मी दाखवते, आपल्या वावराच्या बाजून पण ओढा गेला आहे. म्हणजे ओढ्यामध्ये जास्त अ, सर्प असतात, मग ते बाहेर निघतात. असं शांत वातावरण भेटलं का ते बाहेर निघतात. जर माणसांचा वगैरे आवाज येत नसेल तर. माणसांचा आवाज असेल, कोण रानात असेल तर ते कम म्हणजे नाही निघत असं असतात. तेही चांगले <laughs> हुशार असतात असंच म्हणावं, काही हरकत नाही. एक दिवस मी इथून आली, हा रस्ता आहे ना, हा इकडून आमच्या दुसऱ्या वावरात पण जातो ह्या साईडला आणि ह्या साईडला आमचं हे वावर आहे तेथून पण जातो आणि इकडून पण बाहेर निघतो. तर ह्या वावराच्या मी पुढे आले आणि मोठा असा नाग येऊन बसलेला आणि मग नंतर आईने सांगितलं तू गेलीस आणि एक मोठा नाग आलेला. तर म्हणून मला एकटीला यायला मी खूप घाबरते. असो, नंतर नंतर सवय होते. अ, तर अशा प्रकारे एका साईडला आपण भात लाव लावलं आहे आणि एका साईडला आपण सोयाबीन लावलं आहे. तर अशा प्रकारे हे आपण अ, आईने आपण म्हणजे ॲक्च्युली खरं म्हणायला गेलं तर आईने ही सगळी मेहनत घेतली आणि क्रेडिट आईला आहे. इतक्या वयाने असूनही मिस्टरही त्यांना सपोर्ट करतात, पण त्या खरंच असं शांत बसत नाही. आणि हे बघा कसं ॲक्च्युली ह्याला पावटा बोलतात की घेवडा मला माहिती नाही, पण एकदम लाईनीने एकदम मस्त लावला आहे. मी तुम्हाला पुढपर्यंत तर व्हिडिओ दाखवते करून बघा किती व्यवस्थित त्यांनी लावलेलं आहे खरंच. अ, म्हणतात ना जसं माणसाचं वय वाढतं त्यांचा अनुभव पण तसा असतो, तशा प्रकारे एकदम परफेक्टच त्यांचं मॅनेजमेंट असतं. मला खूप आवडतं. आणि ह्या पूर्ण आपला सोयाबीन आहे अशा प्रकारे आणि तिकडे थोडा भात लावला आहे आणि ह्या साईडला डोंगर. आई एकट्या ह्या रानात असतात आणि भरपूर हे स्वच्छ वगैरे सगळं क्लीन आईच करतात. खरंच आमची ह्याच्या आधी वावरं व व- म्हणजे दुसऱ्यांना आम्ही दिलेली करायला, पण आत्ता आम्ही घरीच घेतलं आहे. आणि हे असं पाणी आहे ते वा ओढ्यात फेकल्या जातं. आणि इथून पण सर्प भरपूर येतात, कारण की इथे पण धामण असतेच असते आमच्या ह्या वावरामध्ये. म- म्हणजे मी जे ऐकून आहे ते ह्या झाडांवरून चढत्यावेळी वगैरे मिस्टरांनी भरपूरदा बघितले. मी अजून बघितलं नाही, बट जे ऐकून आहे ते मी सांगते. म्हणून मी वावरा म्हणजे जे शेतात असतं ते मी जायला अवॉइड करते, कारण की भीती वाटते. आपण बघण्यात नाही, आपल्याला माहिती नाही ती सिच्युएशन कशी हँडल करायची असते. त्याच्यामुळे आणि असं पूर्ण मी तुम्हाला एक राऊंड मारून दाखवते, जेणेकरून तुम्हाला पूर्ण समजेल की कशाप्रकारे आईने मिरची, वांगी वगैरे पण भरपूर लावलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या साईडला ओढा आहे पूर्ण. त्या ओढ्यातून पाणी जात असतो आणि ओढ्यातून सापं वगैरे पण जातात. जेव्हा भरपूर पाऊस पडतो तेव्हा ते पण वाहून येतात आणि मग ते कुठेही असे ह्या साईडला त्या साईडला कुठेही ह्या साईडला असे पडल्या जातात आणि मग ते वर येतात. आणि हे बघा, अशा प्रकारे आईनी ह्या साईडला मिरच्या वगैरे लावलेल्या आहेत अशा एका साईडला. आणि म्हटलं चला इकडून पण तुम्हाला दाखवते की कसं वाटतं. तर हे असं आपलं वावर दिसतं. आणि बघा एका साईडने ते जे काही घेवडा आहे की काय आहे मला माहिती नाही, काही पावटा आहे, पण आईने किती छान पद्धतीने लावलं आहे. म्हणून मी बघत बघत गेलेली की खरंच किती मॅनेजमेंट त्यांचं एकदम परफेक्ट असतं की ह्याच्या पुढचीही मी तुम्हाला वावरं दाखवते कसं एकदम परफेक्ट कुठेही म्हणतात ना, खूप म्हणजे जे आम्हाला पेरायला आमचे दादा आलेले, म्हणजे माझ्या नंदेचे मिस्टर, ते आलेले, तेव्हा ते पण सांगत होते की खूप छान ठेवलं आहे, खूपच वावर तुमचे छान ठेवलेत. आणि हे बघा अशा प्रकारे मिरच्या आईनी सगळीकडे लावल्या आहेत, कुठे वांगी कुठे मिरच्या वगैरे असे. I think इथे वांगी नाही लावलेत, वांगी दुसऱ्या वावरात लावलेल्या आणि आपण ज्या घरी म्हणजे आपण जिथे राहतो तिथे त्यांनी थोडे वा लावलेले आहेत वांगी वगैरे. कारण की खरंच शेतकरी हा आपल्या शेतातच पावसाच्या दिवसामध्ये बऱ्यापैकी पीक घेतात आणि घर बऱ्यापैकी आता ह्या मिरच्या इतक्या प्रमाणात आम्हाला तरी मी तुम्हाला सांगते भरपूर आहे स्टॉक साठवते. आणि त्याची चटणी, हिरवी चटणी लसूण वगैरे टाकून असं वाटून ठेवतात, खरंच छान वाटते ती. एखादा टाईम काय नसेल तरी तुम्ही भाकरी आणि ती चटणी घेतली तरी तुम्ही खाऊ शकता अशा प्रकारे. कोथिंबीर लावतात आई, आई भरपूर लावतात, टमाटी लावतात, वांगी लावतात भरपूर भरपूर. आणि हे बघा हे खालची वावरं आहेत अशा प्रकारे. आणि हे जो कळकीचा बांबू बोलतात आम्ही ह्याला आपलं गुढीपाडव्याला आपल्या इथूनच बांबू वगैरे घेऊन येतो. आणि हे अशा प्रकारे मी आता तुम्हाला आपली विहीर पण दाखवते. आणि इकडून मी सगळीकडून फिरते, तुम्हाला कॅमेऱ्यामधून छोटं वाटत असेल पण भरपूर मोठं आहे वावर मला. आणि हे सगळं आईने क्लीन केलेले आहे, मिस्टरांनी आणि आईंनी. आणि अशा प्रकारे ह्या चेंबर आहे बोलतात आणि इथून पाणी सोडलं जातं आपल्या वावराला. आणि ही वाट असते पाणी जाण्यासाठी. मी तुम्हाला नंतर व्यवस्थित एकदा दाखवेलच.
तर हे अशा प्रकारे इथून दिसतं. आणि आता मी तुम्हाला एकदा वरून, मला ॲक्च्युली आम्ही कधी येते वेळी वरून येतो आणि कधी कधी इथून येतो, जसं होईल तसं. आणि हे आपल्या म्हसोबाचं मंदिर आहे. तर मी तर गेली नाही, कारण मी जास्त दे इथे नाही येत लेडीज. तर मिस्टरांनी हे बांधलं असं छोट्या पद्धतीने, अजून त्याला वेगळं लुक द्यायचं आहे, बघू जसं होईल तसं. तर अशा प्रकारे ह्यांनी छोटंसं मंदिर बांधलं आणि ठेवलेत, आपल्या शेतातले आहेत. आणि ही आपली विहीर आहे. ह्याच्यात माझे मिस्टर लहानपणापासून पोहायला शिकले. आमचे जे सासरे होते त्यांनी माझ्या मिस्टरांना एकदा ह्या पाण्यामध्ये, ह्या विहिरीमध्ये अचानक वरून सोडलेलं, कारण की ते पोहायला घाबरायचे. आणि आमचे सासरे जे मिलिटरीमध्ये होते, तर आर्मीमध्ये असल्यामुळे कसं होतं, त्यांची एक भीती मेलेली. तर त्यांनी ह्या पाण्यात सोडलेलं आणि भरपूर मुलं होती, पण ते जातच नव्हते, जातच नव्हते. मग पटकन दुसऱ्या मुलांनी हँडल केलं त्यांना, पण तिथून त्यांची भीती मेली. ते म्हटले हां, तात्यांनी तेव्हा जे ॲक्शन घेतली, बोलतात ना की तेव्हा त्यांनी असं त्यांना अचानक पाण्यात टाकलं, पण त्यांना तिथून ते पोहायला शिकले आणि भीती मेली. एक भीती होती त्यांच्या मनातली भीती गेली. आणि हे असे पाण्याची वाट आहे, आपण जे पाणी सोडतो ते असं शेतात जातं अशा प्रकारे. ही पूर्ण वाट आहे. ह्या साईडनी पण रस्ता आहे, पण आता तिथे खूप अडचण झाली आहे, म्हणजे म ह्या साईडनी. पण मला भीती वाटते, अडचणीमधून जात नाही, कारण की भरपूर मी तुम्हाला म्हटलंच मगासपासून की साप सर्प वगैरे असतात, तर कशाला आपणच स्वतःहून तिकडे जावं, त्यामुळे विषय सोडून देते. आणि हे अशा प्रकारे आपला रान आहे, ते अशा प्रकारे दिसतं. झूम करून पण मी दाखवलं तुम्हाला. तर चला आता घरून निघूया आपण पण. तर हे पाण्याचं मी तुम्हाला मगाशीच दाखवलं. आणि ह्या चेंबर इथून पाणी सोडलं जातं ॲक्च्युली, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि चला आता घरी निघूया. तर घरी निघता निघता परत तुम्हाला दाखवते ह्या अशा प्रकारे आपली. तर आता आपण घरी जाऊया. अशा प्रकारे यांनी भात लावला आहे आणि चला मग आपण घरी जाऊया. तर घरी जाता आता मला तुम्हाला एक दाखवायची बघा, असा एवढूसा रस्ता असून एवढा चिखल असतो, इथे पाय रोवला जातो, खूप माणसं पडतात, काही काहींना खूप लागलं जातं. आणि ब काय बोलतात, मी खूप लोकांचं ऐकलं का इथून पाय घसरला जातो, त्यामुळे चप्पल घालू नये म्हणून तुम्हाला एकदा दाखवते मी पण की हा एवढूसा छोट्या ह्या एवढूशा रस्त्यातून माणसं जातात. तर हा अशा प्रकारे आपला रस्ता आहे.
आणि ह्याच्या पुढचा पण मला तुम्हाला वावरं दाखवायची, जी शेती आहे ते दाखवायची. तिकडे ते एवढा भयानक चिखल आहे, बाप रे बाप! आणि इतकं पाणी साठतं ना, पाऊस पडायला लागला का ह्या साईडला कोण येत नाही. वावरं बघायला पण सहजासहज येत नाही, कारण की खूप पाय स्लिप होतो, काय काय पडतात पण, काय कायांना मुका मार लागतो. तर त्यामुळे इकडे कोण येत नाही सहजासहज म्हणायला गेलं तर, जर खूप पाऊस पडला का, कारण की चिखल दाट होतो आणि पाणी साठतं. पाणी साठल्यामुळे ना पटकन पाय स्लिप झाला की समजूनच जायचं की आपल्याला कमरेला किंवा कुठेतरी मार लागणारच लागणार. मग आता आता हा कालचा पा कालचा परवाचा पाऊस आहे, तरी पण म्हणतात ना अजून पाणी आहे तिथे, अजून एवढा चिखल आहे, म्हणून इकडे जास्त माणसं येत नाही. माणसं आली ना का जास्त पा तिथे पाय रोवल्या गेले ना का भरपूर प म्हणजे हे होतं, चिखल होतो. त्यामुळे माणसं ह्या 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 साईडचं जे गवत आहे त्या साईडनी चालतात. आणि ज्यांना बोलतात ना की ज्यांना आतमध्ये यायचंच माहिती नाही, माझ्यासारखे जे नवीन असतात ते मधून चालतात आणि मग पडतात. काही हरकत नाही. तर अशा प्रकारे ही आपले वावर आहे आणि ही अशी आमची शेती आहे जी मी तुम्हाला दाखवली. आणि चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.